प्रकरण निकाळजे साहेब.
ते तुम्हाला बातमी पा मी आज हायकोर्टात हायकोर्टात पिटिशन सबमिट केले, ती व्हिडिओ तुम्हाला पाठवला आहे, पहा की पाहिला का?
हो, प्रकरण काय नेमकं तुम्ही सांगा की तुमच्या तोंडात.
ते प्रकरण काय आहे,
हम्म.
वसमतला दरवर्षीप्रमाणे जे हे असतं की नाही दसरा,
हम्म. हम्म.
एक मिनिट तुम्हाला बाहेर येऊन सांगतो.
हम्म. दसरा मेळावा. हा. हम्म.
वसमतला दसरा असते ना, दसरा
हा
याच्यावर ग्राउंडला
हा दसरा मेळावा. हा.
दरवर्षी जे दसरा मेळावा असतं हे पस्तीस चाळीस वर्षापासून हे दसरा मेळावा चालू आहे.
हम्म.
हे दसरे मेळावाले तुम्ही जे व्हिडिओ टाकला होता ना, पाच लाख आणि सात लाख घेतात,
हो.
तर आपण काय केलं, ती दसऱ्याची जागा आपल्या संस्था आहे त्या संस्थेकडून दसऱ्याची जागा पाहिजे म्हणून आपण मागणी केली.
बर.
आता जी संत तुकाराम जी संस्था आहे ती निव्वळ बोगस संस्था आहे.
अच्छा.
ती संत तुकाराम संस्था हिची नोंदणी पूर्ण रेकॉर्ड काढले मी, ती दोन हजार तीनची रजिस्ट्रेशन आहे.
हम्म. बर.
तर दोन हजार तीनच्या नंतर त्या संस्थेनं इलेक्शनही घेतलं नाही.
हम्म.
इलेक्शन नाही घेतलं म्हणून त्या धर्मदायला म्हणलं ही संस्था जिवंतच आहे कशी,
हम्म.
कारण दर पाच वर्षाला निवडणूक लागती, मॅनेजमेंट लागते, ऑडिट लागते, ही संस्था जिवंतच नाही.
हम्म. हम्म.
या संस्थेचा नंबर वापरण्यात चाललाय, तुम्ही त्याच्यावर गुन्हे दाखल करा.
बरोबर. हम्म.
त्यानं ते पाहिलं तर दोन हजार नऊला एकदा निवडणूक झालेली आहे. म्हणजे निवडणूक नऊ नऊला झाल्यावर मग बाराला निवडणूक व्हायला पाहिजे.
हम्म.
तुम्ही त्याच्यावर प्रशासन नेमाय पाहिजे, अध्यक्ष फिध्यक्षाची गरज नाही.
हम्म.
पण ते निरुत्तर झाला धर्मदाय, नोटीस पाठवतो, म्हणलं पाठवू नोटीस.
हम्म. हम्म.
मग आता त्या संस्थेमध्ये जे मॅनेजमेंटचे लोक आहेत की ना, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव फिचिव हे ते, त्याची बॉडी घेतली मी.
हम्म. हम्म.
आता त्या बॉडीमधले लोक सगळे मथारे कोथारे झाले, ते कुठे आहेत की पताही नाही.
हम्म.
त्या बॉडीमध्ये फक्त एकच पोरग आहे, ते गणेश काळे,
हम्म. हम्म.
गणेश बाबूराव काळे, ते सहसचिव आहे.
हम्म.
मग गणेश बाबूराव का का काळेनं काय केलं, ठराव घेतला संस्थेच्या नावानं
हम्म. हम्म.
आणि ही दसरा कमिटीची ठराव घेतला.
हम्म.
नाही ना, ती ठराव कसा घेता येईल त्याच्या संस्थेला?
नाही.
हम्म.
म्हटलं झेंडा मी लावायचा ठरवलंय असं ठराव घेतो,
हम्म, हम्म, हम्म.
ते कसं मान्य होईल?
नाही,
मग ही ठराव घेणारी संस्था आहे कोण?
बरोबर आहे.
हा, तर त्याने ठराव घेतला आणि ती कमिटी नियुक्ती केली, त्याच्यात श्रीनिवास पोरजवार आणि बोटेवार असे अध्यक्ष बिध्यक्ष ठेवले.
अच्छा.
आणि त्यानं जिल्हा परिषदला त्या ठराव घेऊन त्या लोकांना मान्यता मागितली.
हम्म.
आता मी मान्यता मागितली, माझं सक्षम कागदपत्र मी मान्यता मागितली जिल्हा परिषदच्या शिव मॅडमनं
हम्म.
त्या जागेला आपल्याला अर्धानीमध्ये उत्सव साजरा करा म्हणून मान्यता दिली.
हम्म.
आता अर्धानीत उत्सव साजरा करून मान्यता दिल्यावर ज्या दिवशी ऑर्डर झाली
हम्म.
त्याच दिवशी बेटू बोटेवार, पोरजवार, ज्ञानेवार हे जेवढे लोक होत
हम्म.
त्याच दिवशी जिल्हा परिषदला आले शिवकर.
हम्म.
त्याच दिवशी शिवकर आले आणि म्हणले त्या निकाळजेवर गुन्हा आहे, मागे त्यांना धिंगाणा केलेला आहे, यू है क्यू है, त्या निकाळजेच्या संस्थेला मान्यता देऊ नका, आम्ही परंपरेचे माणसं आहेत, हिंदू महासभेचं हे असं आहे तसं हे करून त्यानं ती आपली मान्यता रद्द केली आणि त्याची मंजूर करून घेतली.
हम्म. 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 अच्छा.
त्याची मंजूर करून कशी घेतली, त्यानं वसमतच्या आमदारानं त्या मॅडमला फोन केला होता.
तुमच्याकडे काय सबूत?
स्वतः मॅडम म्हणली ना,
हम्म.
स्वतः मॅडम म्हणली तुम्ही गुन्हेगार आहेत म्हणली, तुमच्याकडे गुन्हे आहेत,
बर.
तुमच्याकडे पोलीस गुन्हे आहेत, पोलिसावर गुन्हा झालेला आहे म्हणून मी तुम्हाला मला सांगितलंय म्हणून मी रद्द केली.
हम्म. हम्म.
तिने फोन केला शिक्षण अधिकाऱ्याला, रद्द केली. मग मी मॅडमला वाकडे तिकडे बोललो,
हम्म.
मॅडमला वाकडे तिकडे बोललो, कायदे सांगितले, तुम्ही जातीवाद करायले, ह्यो करायले, त्यो करायले, असं वाकडे तिकडे बोलून ती म्हणली अर्ज द्या.
हम्म.
मग तिनं अर्ज द्या म्हणल्यावर काय झालं, तिनं दोघांच्या समिती दोघांच्या संस्थेची चौकशी लावली.
हम्म. हम्म.
दोघा चौकशी ते त्याचे कॅरेक्टर मागवा, माझं कॅरेक्टर मागवा, असं चौकशी केली.
हम्म.
मग आता चौकशी केल्यावर काय झालं, मी मी एक तक्रार दिला की स्थगिती करा म्हणून,
हम्म. हम्म.
त्या त्या मान्यतेला दिले रद्द केलेल्या स्थगिती करा म्हणून.
हम्म.
त्याच दिवशी आपल्या वसमतच्या आमदाराचा शिवला फोन, तिथं हळद संशोधनचा कार्यक्रम होता हिंगोलीला, अकोला बायपासला.
अच्छा. हम्म.
वसमतच्या आमदारानं सहा वेळेस फोन केला
हम्म.
की मॅडम ती वस जुन्या लोकांना जी तुम्ही दिली का परवानगी ती रद्द करू नका म्हणून.
अच्छा.
मग आता ती मॅडमनं रद्द केलं.
हं. अ, मला एक सांगा, आमदार साहेबांना ऐका ऐका हॅलो, आमदार साहेबांना जे काय तुमचा कॉल रेकॉर्ड होते, आमदार साहेबांना जे काय <clears throat> phone केले त्याचे काही प्रूफ वगैरे आहेत का तुमच्याकडे?
ऐका ना, हां हो, नाही नाही नाही, मला स्वतः सीओ मॅडमनं सांगितलं.
अच्छा.
मुझे स्थानिक एम एल ए के फोन आ रहे हैं, आपके ऊपर गुनाह है, आप क्राइम वाले हैं, आप क्राइम वाले हैं, इसलिए मैं रिजेक्शन की.
हं. अच्छा.
आणि तिनं ते ले कारण काय दिले रद्द करायला, फक्त फोन सांगितलं की रद्द करा म्हणून.
अच्छा.
तिनं लेखी काय दिलं नाही रद्द करायचं.
हं, हं, हं.
तिनं शिक्षण अधिकाऱ्याला फोन केलाय निकालचे रद्द करा म्हणून.
हं. हं, हं.
मग शिक्षण अधिकाऱ्याला मी टाईट केलं, ते म्हणला मॅडम म्हणल्या म्हणून मी केलं.
अच्छा.
मग दुसरी गोष्ट काय झाली, मग ते ते रद्द करू नये म्हणून माजी आमदार गजाननराव घुगे
हं.
तिथून नाही तर नगरपालिकेचे तीन चार अध्यक्ष,
अच्छा.
काही जिल्हा परिषदचे सदस्य, काही दहा पाच नगरसेवक
हं, हं, हं.
हे त्या दिवशी मॅडमला भेटायला आले. आम्ही दोघं बाहेर उभो, आम्ही बाहेर होतो बसलेले.
अच्छा, कोण कोण होते तुम्ही?
कळमनुरीचे माजी आमदार गजानन घुगे, भाजपचे जिल्हाध्यक्ष तेच आहेत ना,
हं. हं.
आपले वसमतचे माजी अध्यक्ष शिवदास बोड्डेवार, मग आता चालू अध्यक्ष असलेले श्रीनिवास पोरजवार,
हं. हं.
उपाध्यक्ष सीताराम ज्ञानेवार, गणेश काळे,
अच्छा. हं.
नंतर तिथं वसंत चेपुरवार,
हं.
मला वाटते बालाजी महागावकर,
हं.
अजून शिवाजी आडलिंगे,
हं.
अजून काही कळम प्रॉपरचे काही हिंगोलीचे नगरसेवक होते.
ठीक आहे. आता तुमची जी काही भूमिका आहे यापुढे, जी की तुम्ही आता जी जी सेवाभावी संस्था आहे, जवळपास चाळीस वर्षापासून त्या संस्थेला दसरा महोत्सवाचं काम दिलं जाते, बरोबर आहे?
हो हा
आणि दसरा महोत्सवाचं काम दिलं जाते त्या संस्थेला, बरोबर आहे.
हो
आज तुम्ही धक्कादायक माहिती उपलब्ध केली आहे की ती संस्था बेकायदेशीर आहे, बरोबर आहे?
हो.
या बेकायदेशीर संस्थेच्या संदर्भामध्ये तुम्ही पुढचं पाऊल काय असणार आहे तुमचं?
हो का, पुढचं पाऊल म्हणजे ती ती संस्था काय म्हणली शिवला किंवा आम्ही चाळीस वर्षापासून काम करतो. मी त्यांना शिव मॅडमला म्हणलं ते जर तुमच्याकडून चाळीस वर्षापासून काम करतात तर तुमच्याकडून तर आजपर्यंत त्यांनी परवानगी घेतली नाही.
हम्म, हम्म, हम्म.
मग परवानगी घेतली नाही, ते म्हणले आम्ही याच्याकडून पाच लाख घेतो, त्याच्याकडून दोन लाख घेतो, तर तुम्ही त्याला अधिक विचारा ना, विचार विचारलं पाहिजे.
हम्म, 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 हम्म.
मग त्यांनी पैसे एक्सपेंडिचर काय केले, खर्च काय केले, पुन्हा पुन्हाच्या परवानग्या घेतल्या, त्या जागेचं व्हॅल्युएशन करून तुम्हाला किराया भरला काय?
हम्म, हं, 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 हं. हं, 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 हं.
तर त्यांच्या ऑडिट मी ऑन त्यांनी ऑनलाईनला ऑडिट टाकलेले, तर प्रत्येक वर्षीचं त्या ऑडिटमध्ये चार हजार, साडेचार हजार, चार हजार, साडेचार हजार असं बॅलन्स दाखवले.
अच्छा.
हां, मी चॅरिटी कमिशनर विचारले, संस्था जिवंत कशी?
हं, हं, हं.
ते म्हणजे रोज महिन्याच्या वर्षाच्या वर्षाला आम्हाला ऑडिट आणून दाखवतात, म्हणून आम्ही ती तिच्यावर काही कारवाई केली नाही.
अच्छा.
हां,
मग आता तुमची मागणी काय असेल?
आपली मागणी अशी आहे की बाबा आमची संस्था बेरोजगार, मागासवर्गीय बेरो बेरोजगार संस्था आहे.
अच्छा.
आमच्या संस्थेतला प्रत्येक सदस्य हा ग्रॅज्युएट आहे आणि अनएम्प्लॉईड आहे.
अच्छा.
त्यामुळं आमची संस्था आमच्या संस्थेला कोरोना काळामध्ये आम्ही गव्हर्नमेंटचे कामं केले, तिथून नाही तर प्रत्येक ठिकाणी मॅनपॉवर पुरवठा आम्ही काम करतो.
हं.
आज आम्ही शासनाला इन्कम टॅक्स पे करतो, शासनाला जी एस टी भरतो, आमच्या सगळ्या लोकांचे इन्शुरन्स भरल्या जातात, आरोग्य इन्शुरन्स भरल्या जातात, त्यांच्या सगळे आमच्याकडे भरलेल्या पावत्या आहेत गव्हर्नमेंटला.
हं. हं. दुसरा एक मुद्दा असा आहे, ऐका निकाळजे साहेब.
त्यामुळं त्यामुळं आम्हाला आम्ही ऐका ना, आम्ही या ज्या जागेचं आम्ही गव्हर्नमेंटला भाडं देणार आहे, तुम्ही काय भाडं ते ठरवा, आम्ही ते टॅक्स भरतो.
हं. हं.
आणि जे मेळावा आहे, दसरा मेळावा आहे, ते मेळाव्याचे सगळे काय म्हणतात त्याला, उद्योगामध्ये जेवढं येतंय तेवढं आम्ही करणार.
हं.
आणि धार्मिक जर असेल तर वसमतच्या त्या त्यांच्या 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 कमिटीनं केलं पाहिजे.
अच्छा.
हा, उद्योगाबाबतीत आमचं आहे. आणि धार्मिक जर असेल, रावण दहन, पूजा अर्चा करणे, हे करणे, ते करणे, ते त्यांच्या त्यांच्या संस्थेने केलं पाहिजे.
हं, हं. अच्छा.
हा, आमचं असं म्हणणं आहे.
व्यावसायिक तुमच्या संस्थेला काम दिलं पाहिजे. दुसरा एक मुद्दा असा आहे की तुम्ही एक सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल व्हायरल केला, त्याच्यामध्ये जवळपास काही व्यावसायिक म्हणतात की आमची लूट झाली, बरोबर आहे?
हो हो,
तर त्याबद्दल तुमचं काय पाऊल असेल?
बिलकुल. ते जे व्यावसायिक जे लोक म्हणतात ना, याच्यामध्ये त्या लोकांनी त्या लोकांनी त्या लोकांनी गेल्या वर्षी पाच हजार, सात हजार, चार हजारच्या पावत्या आम्हाला दिलेल्या आहेत.
हं, हं.
तर त्या पावत्यावर संत तुकाराम नामा संत तुकाराम संस्थेचं नाव आहे आणि नोंदणी आहे, नोंदणी नंबर आहे.
अच्छा.
तर ती जर नोंदणी नंबर असेल तर त्यामध्ये त्यांनी ऑडिट दाखलच केलेलं नाही.
अच्छा.
ते पैसे गेले कुठं?
अच्छा.
हा, मग आमचा मुद्दा ही संस्था बंद पडलेली संस्था आहे आणि नात्या नावावर पावत्या केल्या जातात, म्हणून याच्यावर पोलिसात गुन्हे झाले दाखल पाहिजे, कारण लोकांची फसवणूक झालेली आहे ऑलरेडी.
अच्छा.
हा,
ठीक आहे.
आमचं असं म्हणणं आहे.
ठीक आहे, धन्यवाद निकाळजे साहेब.
हा, आम्ही त्यांना शिवसाहेबांना म्हणलो की बाबा जर तसं असेल धार्मिक पद्धतीने, त्यांनी सांगितलं होतं हिंदू महासभेची आमची संस्था आहे, तर हिंदू महासभा त्यांनी बाजाबता याच्यामध्ये सांगितलं ना, व्हिडिओ कॉन्फरन्समध्ये सांगितलं.
हं. हं, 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 हं. हं.
नंतर हे सगळं झाल्यावर स्वतः मॅडमनी दोन्ही पार्ट्यांना परवा दिवशी बोलून घेतलं.
हं.
मग त्यांनी त्यांची कॅरेक्टर आणि आमचं कॅरेक्टरची चौकशी करण्यासाठी एस पी साहेबांनी पत्र दिलं.
हं, हं, हं.
मग एस पी साहेबांनी सगळे वसमतच्या पोलीस स्टेशनला पत्र दिलं की त्यांची कॅरेक्टर चौकशी आमची कॅरेक्टर चौकशी केली पाहिजे.
हं, हं.
ते म्हणजे हिंसक लोक आहेत का शांतता भंग करणारे लोक आहेत म्हणून.
हं.
मग शिव मॅडमनी सगळ्यांना बोलून घेतलं ऑफिसला, व्हिडिओ कॉन्फरन्स केली. त्या कॉन्फरन्सला वसमतचे बी डी ओ, शाळेची मुख्याध्यापिका, तिथून नंतर बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर, शिक्षण शिक्षण अधिकारी, सगळ्यांना कॉन्फरन्सवर घेतलं आणि त्यांच्यासमोर त्यांनी त्यांचं सादरीकरण केलं, आम्ही आमचं सादरीकरण केलं.
हं, हं. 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 अच्छा.
हा, याच्यावर आता उद्या मॅडम निर्णय देणार आहेत.
अच्छा, ठीक आहे.
हा, तर त्याच्या त्या आधारावर आम्ही आता त्या मागं रद्द केलेल्या आधारावर आम्ही कॅवेट दाखल केले हायकोर्टामध्ये की बाबा आमच्या बेरोजगार संस्थेवर अन्याय होऊ नये, आम्हाला रोजगार उपलब्ध करून देण्यात यावा.
ठीक आहे.
बाकी.
ठीक.